महादेवाला प्रसन्न करण्यासाठी भक्तीबरोबर योग्य पूजेची आवश्यकता असते. शिवाची पूजा करताना काही चुका टाळणे आवश्यक आहे. महादेवाने शंकासूर नावाच्या असुराचा वध केला होता. शंख त्याचे असुराचे प्रतीक मानले गेल्यामुळे शिवाची पूजा करताना त्याचा वापर केला जात नाही. तो प्रभू विष्णूचा भक्त होता, म्हणून विष्णूची पूजा करताना शंख वापरण्यास हरकत नाही. महादेवाचा अभिषेक करताना कमळ किंवा कोणत्याही कलशामधून करा. जलाभिषेकासाठी चुकूनही शंख वापरू नका. महादेवाच्या पूजेमध्ये चाफा किंवा केतकीची फुले वापरू नका. जलंधर नावाच्या असुराची पत्नी वृंदाच्या अंशाने तुळशीचा जन्म झाला होता. तिला भगवान विष्णूंनी आपल्या पत्नीच्या रूपात स्वीकारले, म्हणून शिवपूजेत तुळशीचा वापर करू नये. महादेवाला अक्षता किंवा अख्खे तांदूळ अर्पित करतात, पण तुटलेले तांदूळ अर्पित करत नाही, कारण तुटलेले तांदूळ अपूर्ण व अशुद्ध असतात, म्हणून देवाला अर्पण करू नयेत. कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. शिव वैरागी आहे, म्हणून त्यांना कुंकू अर्पण करू नये. शिवलिंगावर अर्पण केलेल्या कोणत्याही गोष्टीचे सेवन करू नका. या दिवशी कोणाचीही फसवणूक करू नका, कोणाचाही अपमान करू नका. महादेवाच्या पूजेच्या वेळेस काळे कपडे घालू नका.